Hello friends, welcome to my channel. आज मी तुम्हाला दाखवणार आहे एकदम सोपी पद्धत वापरून आणि थोडीशी डिफरंट अशी शिमला मिरचीच्या भाजीची रेसिपी. तर रेसिपी लास्टपर्यंत नक्की बघा. एका कढईमध्ये इथे मी दोन चमचे तेल घेतलेलं आहे. तेल चांगलं इथे तापवून घ्यायचं आहे. तेल चांगलं तापलं की त्यामध्ये एक चमचा राई आणि एक चमचा जिऱ्याची फोडणी दिली मी. त्याचबरोबर थोडासा कढीपत्ता टाकलेला आहे. कढीपत्ता थोडासा तडतडला की लगेचच एक चमचा भरून ठेचलेले लसूण टाकून घेतले आणि त्याचबरोबर पाव चमचा हिंग टाकून घेतली. आता सर्व फोडणीला चांगलं अर्धा मिनिटभर स्लो फ्लेमवरती परतवून घेतलं. त्यानंतर एक बारीक चिरलेला कांदा मी या फोडणीमध्ये टाकून घेतलेला आहे. कांदा चांगला लाल होईपर्यंत कांद्याला छान परतवून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम आता मी मीडियम टू हायच्यामध्ये ठेवली होती. कांदा चांगला परतला की मग मी याच्यामध्ये अर्धा छोटा चमचा हळद टाकून घेतली. तसेच दोन छोटे चमचे इथे मी कांदा लसूण मसाला टाकून घेतलेला आहे. जर का तुमच्याकडे कांदा लसूण मसाला नसेल तर त्याऐवजी तुम्ही घरचा साठवणीचा कोणताही मसाला इथे वापरू शकता. आता ही जी कांदा लसूणची चटणी आहे ती फोडणीमध्ये चांगली मिक्स करून घेतली. त्यानंतर मी याच्यामध्ये हे बेसन टाकून घेतले. तर इथे मी बेसनला ऑलरेडी व्यवस्थितपणे ड्राय रोस्ट करून घेतलं होतं. बेसनला चांगलं मी इथे रोस्ट करून घेतलं, त्याला थोडासा हलका ब्राऊन कलर आला तेव्हाच मी हे बेसन इथे वापरलेलं आहे. तर टोटल मी इथे चार टेबलस्पून बेसन घेतले होते. आता बेसन ऑलरेडी परतलेलं होतं, त्याच्यातला कच्चेपणा ऑलरेडी गेलेला होता, तरीसुद्धा मी या फोडणीच्या तेलामध्ये या बेसनला एक मिनिटभर स्लो फ्लेमवरती परतवून घेतलं. आता बेसन एक मिनिटभर परतवून झाल्यानंतर या मसाल्यामध्ये आता मी इथे पाव कप पाणी टाकून घेतले आणि व्यवस्थितपणे बेसनमध्ये हे पाणी चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. आता तुम्ही बघू शकता बेसन थोडंसं आता इथे स्टिकी स्टिकी झालेलं आहे. आता मी पुन्हा ह्याच्यामध्ये पाव कप आणखीन पाणी घालून घेतले आणि पाण्याला बेसनमध्ये चांगलं इथे मिक्स करून घेतलेलं आहे. सर्व प्रोसेस आता मी इथे स्लो फ्लेमवरती केली होती. आता बेसनला चांगलं एक दोन मिनिटभर मी इथे शिजवून घेतलं आणि मग त्यानंतर मी ह्याच्यामध्ये dhobli mirchi टाकून घेतली, म्हणजे शिमला मिरची टाकली आहे. तर इथे मी चार शिमला मिरची घेतल्या होत्या. शिमला मिरचीच्या ज्या बिया आहेत त्यांना अवॉइड करायचं आहे. शिमला मिरची स्वच्छ धुवून घ्यायची, त्याच्यानंतर त्याचे काप करून मग ही शिमला मिरची इथे यूज करायची आहे. तर शिमला मिरची ही ऑलरेडी लवकर शिजते, तिला शिजायला जास्त वेळ लागत नाही, म्हणून शिमला मिरची मी इथे लास्टला वापरलेली आहे. तर आता शिमला मिरची बेसनमध्ये व्यवस्थितपणे इथे मी मिक्स करून घेतली. त्यानंतर मी अर्धा कप ह्याच्यात पाणी टाकून घेतले आणि व्यवस्थितपणे पुन्हा एकदा या भाजीला चांगलं फिरवून घेतलेलं आहे. तर आता इथे मी टोटल या भाजीमध्ये एक कप म्हणजेच एक पेला एवढं पाणी वापरलेलं होतं. तर व्यवस्थितपणे ह्या भाजीला एकदा मी मिक्स करून घेतलं. आता ह्याच्यामध्ये शेवटला मी मीठ टाकून घेतलेलं आहे. मीठ टाकल्यानंतर तुम्हाला जर इथे सब्जी मसाला टाकायचा असेल तर तोही टाकू शकता. आता मीठ एकदा भाजीमध्ये चांगलं मिक्स करून घेतलं. आता मी गॅसची फ्लेम स्लोच ठेवली आणि कढईवरती झाकण ठेवले आणि झाकणावरती मी थोडंसं पाणी टाकून घेतलेलं आहे, म्हणजे पाव कप एवढं मी इथे पाणी टाकून घेतलेलं आहे कढईवरती.
झाकणावर पाणी ठेवल्याने भाजी कढईच्या तळाशी लागणार नाही म्हणून मी हे पाणी टाकलेलं होतं. आता सात ते आठ मिनटं झाल्यानंतर मी कढईवरचे झाकण काढले आणि भाजीला एकदा फिरवून घेतले. भाजी इथे ऑलमोस्ट रेडी झालेली होती. त्याच्यावरती थोडीशी कोथिंबीर टाकली आणि दोन मिनिटे भाजी अजून शिजवून घेतली आणि मग त्यानंतर गरमागरम ही वेगळ्या पद्धतीची शिमला मिरचीची भाजी मी ते सर्व केलेली आहे. ही शिमला मिरचीची भाजी एकदम झटपट बनते, म्हणजे सकाळच्या घाई गडबडीसाठी ही एकदम बेस्ट भाजी आहे. फक्त आपल्याला बेसनाला आधीच रोस्ट करून ठेवायचं असतं, बस एवढंच ह्याचं प्रिपरेशन आहे. आता ही शिमला मिरचीची भाजी तुम्ही चपाती, भात, डाळ कशासोबत सुद्धा सर्व करा, खाण्यासाठी उत्तम लागते. तुम्हाला रेसिपी आवडली तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.